नववर्षाच्या पूर्वसंध्येला वाकड येथील प्रिस्टियन प्रोफाईल सोसायटी जवळ साईश्री पान शॉपी मध्ये अवैधरित्या अंमली पदार्थ तब्बल पाच किलो गांजा विक्री करणाऱ्या आवल्यात पोलिसांनी मोठ्या शिताफीनं सापळा रचून या अवैध गांजा विक्री करणाऱ्या इस्मास अटक केली आहे सदर इस्माचं नाव पुनित कुमार विवेक शेट्टी वैवर्ष बत्तीस याला दोन लाख पंचावन्न हजार रुपयांच्या मुद्देमालासह अटक करण्यात आली आहे त्याची चौकशी केली असता सदर पाच किलो गांजा धुळे येथून आणल्याचं समजलं आहे या अगोदर देखील आरोपी पुनीत कुमार शेट्टी यांच्यावर तब्बल सहा गुन्हे आढळून आल्याचं निष्पन्न झालंय वाकड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक निवृत्ती कोल्हाटकर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की अशा बेकायदेशीर आमली पदार्थांची विक्री होत असेल तर तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा नागरिकांनी गोपनीय माहिती दिली तरच आमली पदार्थांना आळा घालता येईल प्रथम मी आपणा सर्वांना वाकड पोलीस स्टेशन आणि माझ्या वतीने नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो नवीन वर्षाचे आगमन आणि दोन हजार चोवीसची अखेर या दरम्यान एकतीस डिसेंबरच्या रात्री विशेष मोहीम रोब राबवून अंमली पदार्थ खरेदी विक्री करण्याबाबत मान्य पोलीस आयुक्त साहेब यांनी आम्हाला आदेश दिलेले होते त्या आदेशाच्या अनुषंगाने आमच्या पोलीस विभागाचे झोनचे डी सी पी श्री विशाल गायकवाड एस ए श्री सुनील सर यांच्या मार्गदर्शनाखाली वाकड पोलीस ठाण्याच्या तपास पथकाने एक कारवाई केलेली आहे क्रिस्टाईन सोसायटीच्या कॉर्नरला एक पांटपरी आहे पांटपरीमध्ये गांजा हा अंमली पदार्थ विक्रीसाठी आलेला आहे अशी आम्हाला माहिती मिळाल्यानंतर आमच्या पोलीस स्टेशनचे तपास मधील अधिकारी आणि अंमलदार यांना त्या ठिकाणी सापळा लावून कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या त्याप्रमाणे त्यांनी त्या ठिकाणी जाऊन सापळा रचून छापा मारला असता त्या पांडपरीमध्ये साधारणतः पाच किलो शंभर ग्रॅम वजनाचा सुमारे दोन लाख पंचावन्न रुपये किमतीचा गांजा हा आंबली पदार्थ मिळून आला मिळून आलेल्या गांज्याचे त्याच ठिकाणी रितसर पंचनामा करून ताब्यात घेण्यात आला त्या घटनेवरून वाकड पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक तेरा तेराशे त्रेपन्न ऑब्लिक दोन हजार चोवीस एन डी पी एस ॲक्टप्रमाणे दाखल करण्यात येऊन नमूद इसमास त्या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आली आणि त्याची दिनांक दोन एक दोन हजार पंचवीसपर्यंत पोलीस कस्टडी आहे सदर इस्माने हा गांजा धुळे जिल्ह्यातील शिरपूर या ठिकाणून खरेदी केल्याची माहिती मिळालेली आहे त्यावरून आम्ही त्या ठिकाणी जाऊनही तपास करणार आहोत आणि हा जो आरोपी आहे याच्यावर यापूर्वीही अशाच प्रकारचे एन डी पी एचचे तीन गुन्हे आहेत वाकड पोलीस स्टेशनमध्ये दोन आहेत हिंजवडीमध्ये एक आहे आणि दुसरा एक मारामारीचा गुन्हा दत्तवाडी पोलीस ठाणे येथे आहे ही कामगिरी माननीय पोलीस आयुक्त सो यांच्या मार्गदर्शनाखाली वाकड पोलीस स्टेशनचे तपास पथकातील सपोनी चव्हाण सावर्डे आणि इतर अंमलदारांनी केलेले आहे मी आपणा आपणा लोकांच्या माध्यमातून एक आवाहन करतो नागरिकांना की अशा प्रकारचे कुठलेही आपल्याला माहिती मिळाली तर ती गोपनीयरित्या जर पोलिसांना कळवली तर आम्ही निश्चितच अशा कारवाई करू तसेच आमच्याही तपास पथक किंवा इतर अंमलदारांना आम्ही सूचना दिलेल्या आहेत की अंमले पदार्थ खरेदी विक्री करणाऱ्या इसमांवर पाळत ठेवून कारवाई करायची आहे